यहाँ मत रुको भैया, उधर जाओ, रोड के उस साइड में जाओ.
हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी नितीन पाटील मुळे, नंबर वन न्यूज चॅनल संपादक. मित्रांनो, आज वडगाव येथील अतिक्रमण हटाव मोहिमेअंतर्गत ते सचिवालयाच्या बांधणीसाठी अतिक्रमण हटवण्यात येत आहे. आपण लाईव्हमध्ये बघताय, लाईव्ह आपण बघताय ते पोलिसांच्या उपस्थितीत हा सर्व गोष्टी. आणि यापूर्वी इथे जुने पोलीस स्टेशन होते आणि जुन्या police station number one news channel आहे.
बंद कर दो.
हां, नंबर वन न्यूज चॅनल आहे.
हाँ ठीक है ना, उधर जाना फिर सामने. ठीक है, कहाँ है?
हां, कार्ड आता घरी आहे सध्या तरी.
चलो नहीं, चलो बंद कर दो. चलो भैया, साइड में जाओ. चलो काकाजी इकडे.
ठीक आहे, कार्ड ठीक आहे.